एकदम सोप्या टाईपचं गणित आहे. ह्याचा फुल चॅप्टर वाईज व्हिडिओ मी तुमच्यासाठी इथे खाली लिंक अवेलेबल करून देत आहे. जर मी पोस्ट नाही केला तर मला नक्की कमेंट करून कळवा की सर याचा फुल व्हिडिओज हवे, नाव आणि प्रवाहाचा. ह्याच्यामध्ये एकदम झक्कास ट्रिकने मी हा व्हिडिओ क्लिअर केलेला आहे. तर आपण जाऊया डायरेक्ट गणिताकडे. तर काय गणित दिलेलं आहे की एका नावेचा संथ पाण्यातील वेग दिलेला आहे 6 किलोमीटर प्रति तास व पाण्याच्या प्रवाहाचा वेग दिलेला आहे 4 किलोमीटर प्रति तास. तर त्या नावेचा पाण्याच्या प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग किती असा प्रश्न आहे. बघा काय दिलेलं आहे की समजा एखादी बोट आहे, तिचं जर संथ पाण्यातील हे दिलेलं आहे, वेग दिलेला आहे की बोटीचा वेग आहे आपण समजूया यू, आणि जर काय दिलेलं आहे प्रवाहाचा वेग. आता हा प्रवाह इकडे पण वाहू शकतो, इकडे पण वाहू शकतो, तर कुठेही वाहत असेल आणि बोट कुठेही जाऊ शकते, इकडे जाऊ शकते, इकडे जाऊ शकते. समजा बोटेचा प्रवाहाचा वेग आहे व्ही, तर जर प्रवाहाच्या दिशेने म्हणजे प्रवाह जर इकडे जात असेल आणि त्याच दिशेने जर बोट जात असेल तर हा यू आणि हा व्ही, तर हा प्रवाह काय करेल की बोटेला त्या स्पीड अजून वाढून देईल. म्हणजेच त्याचा प्रवाहाचा आणि बोटेचा स्पीड एकंदरीत जर प्रवाहाच्या दिशेने जात असेल तर you plus V होईल. तर ह्याच्या उलट पक्षी समजा ही बोट आहे, हा प्रवाह आहे या दिशेने जात आहे आणि बोट काय करत आहे प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने म्हणजे या दिशेला जात आहे, तर ह्याचं काय होईल you minus V हे काय होईल त्याची वेग होईल. तर आता काय दिलेलं आहे नाव्याचा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने म्हटलेलं आहे आणि नावेचा संथ पाण्यातील वेग, संथ पाण्यातील वेग काय आहे 6 आहे आणि प्रवाहाचा वेग दिलेला आहे, म्हणजे आता विरुद्ध दिशेने काढायचा आहे म्हणून प्रवाहाचा वेग मायनस केला तर हा किती येईल 2 किलोमीटर प्रति तास एवढा येईल. म्हणजे ऑप्शन क्रमांक 1 हे काय असणार आहे तुमचं उत्तर असणार आहे. आपण विद्यार्थी मित्रांसाठी, गरजू विद्यार्थी मित्रांसाठी फक्त 59 रुपयामध्ये फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज इथे अवेलेबल करून देत आहे. तुम्ही खाली लिंक दिलेली आहे तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता की कशा प्रकारचा व्हिडिओज आहेत. ह्याच्यामध्ये टाईम अँड वर्क म्हणजे काळकाम, पर्सेंटेज, शेकडेवारी, बोट प्रवाह, HCF LCM, तसेच शेकडेवारी, नफा तोटा अशा प्रकारचे व्हिडिओज इथे अवेलेबल करून दिलेले आहेत. आणि बाकीचे व्हिडिओज कंटिन्युअली मी अपलोड करत आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. तर फक्त तुम्हाला काय करायचं आहे, यूट्यूब चॅनलला जॉईन करायचं आहे.
प्लस ह्याच्यामध्ये अजून एक गोष्ट म्हणजे तुमच्यासाठी मी टेलिग्राम ग्रुपवर एक ग्रुप बनवलेला आहे, त्यावरती तुमचे जे काही डाऊट्स असतील ते जर तुम्ही मला पाठवलेत तर त्याचं व्हिडिओद्वारे शंका निरासन मी इथे करत आहे. हे व्हिडिओ कोणते आहेत तर यूट्यूब चॅनलवरती आपले 1,500पेक्षा जास्त व्हिडिओज आहेत आणि मी कंटिन्यू ह्याच्यावरती व्हिडिओ अपलोड करत आहेत. तर हे जेवढे व्हिडिओज अवेलेबल आहेत ते तुम्हाला मी नक्कीच पाठवण्याचा प्रयत्न करेल आणि त्या व्हिडिओद्वारे तुमचं डाऊट सोल्युशन करण्याचा प्रयत्न करेल. तर ह्या टेलिग्राम चॅनलला जर तुम्हाला जॉईन करायचं असेल तर तुम्ही गणितच गणित म्हणून @गणितच गणित असं टेलिग्राम चॅनलवरती सर्च केलं, गणितच गणित 1 असं जर तुम्ही टेलिग्रामवरती चॅनलवरती सर्च केलं तर तुम्हाला एक ग्रुप भेटेल मॅथ्ससाठी. तर त्यावरती तुमचे डाऊट्स पाठवा, तुम्हाला नक्कीच सोल्युशन केलं जाईल. तर हे जे दोन्ही बेनिफिट आहेत ते फक्त मेंबर्सवाल्यांसाठीच आहे. जर तुम्ही मेंबरशिप नाही घेतली आहे तरी सध्या तुम्ही टेलिग्राम चॅनलला जॉईन करू शकता. माझे रिस्पॉन्स बघून तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलची प्रीमियम मेंबरशिप इथे घेऊ शकता. या व्हिडिओमध्ये एवढंच, परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.